News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
मनोज जरांगे थेट अहिल्यानगरमध्ये, मराठा समाज एकवटणार, आरक्षणाशिवाय माघार नाही. मनोज जरांगे पुन्हा रणभूमीवर. मराठा समाजासाठी आरक्षणाची लढाई तब्बल 2-3 वर्षांपासून अखंड सुरू आहे आणि या लढ्याचं सर्वात बुलंद आवाज म्हणजे मनोज जरांगे पाटील. आता हेच लढवय्ये 10 ऑगस्ट रोजी थेट अहिल्यानगरमध्ये येणार आहेत. सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांच्या स्वागतासाठी जोरदार तयारी सुरू झाली असून हा केवळ स्वागताचा कार्यक्रम नसून समाजाच्या ज्वलंत प्रश्नांवर चर्चा करण्यासाठीची ही निर्णायक बैठक असणार आहे. हजारोंच्या संख्येने मराठा बांधव येथे उपस्थित राहणार असल्याचं चित्र आहे. जरांगे पाटलांनी याआधी अनेकदा जलत्याग, उपोषण, धरणे आंदोलन यासारख्या मार्गांनी शासनाला हादरवले आहे. त्यांनी उघडपणे सांगितलंय, आरक्षणाशिवाय माघार नाही. त्यामुळे त्यांच्या या दौऱ्याला राजकीय आणि सामाजिक महत्त्व प्राप्त झालं आहे.
मराठा आरक्षणासाठी गेल्या 2-3 वर्षापासून प्राणाची बाजी लावून लढणारे आपल्या मराठा समाजाचं तरुण नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे अहिल्यानगर शहरामध्ये परवा दिवशी 10 ऑगस्ट 2025 रोजी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व संघटना, सर्व समाज बांधवांची भेट घेण्यासाठी शहरामध्ये येत आहेत. तरी जिल्ह्यातील सर्व समाज बांधव, सर्व संघटना आणि सर्व बहुजनांना या मराठा समाजाच्या वतीने आज इथे आम्ही सर्वजण जमलेले आहोत आणि सर्वांच्या वतीने आम्ही नम्र आवाहन करतो, 10 तारखेला जिल्ह्यातून सर्व समाज बांधव, भगिनी, तरुण, आबालवृद्धांनी शासकीय विश्रामगृह अहिल्यानगर इथे यावं आणि दादांशी चर्चा करावी. आणि आपण दादांनी जो निर्णय घेतलेला आहे 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे आरक्षणाचा आरपारचा जो लढा लढायचा आहे तिथे जाण्यासाठी मनोज दादा जे आपल्याला सूचना देणार आहेत त्या सूचनांचं आपण पालन करावं आणि सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.